मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आणि नमस्कार. लक्षात घ्या, आपण महत्वाचे मध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एकूण मृदू व्यंजने 21 कसे येतात मी ते तुम्हाला सांगितलं होतं. आणि आता तिसऱ्या भागामध्ये आपल्याला अनुनासिक शिकायचे. अनुनासिक शिकायचे म्हणजे त्याला माणसाला जरासा नाक चांगलं पाहिजे. नाक हे काही म्हणते ना, अरे काही म्हणतो. गेल्या गेल्या तासिकामध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की बाबा या अनुनासिकाने लग्न मोडतात, लग्न. तुम्ही म्हणता ना मास्तर काही कसं म्हणतो, सांगतो. माझ्या ऑफलाईनच्या बॅचमध्ये सगळीकडे सगळीकडे मी हा विनोद सांगितलेला आहे. का बरं? एखादी गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी त्याला जर आपण पूरक अभ्यास दिला, म्हणजे एखादी घटना जर संलग्न त्याला केली, जोडली, तर आपला मेंदू हा चिरकाल कायम त्याला लक्षात ठेवीत असतो. लक्षात ठेवा, मी थोडं मानसशास्त्रामधलं तुम्हाला काही ज्ञानाची गोष्ट सांगतो. जुन्या काळात थोडं शॉर्टकट सांगतो, थोडं स्पीडने सांगतो, थोडं बारीक लक्ष द्या. खूप विनोद चांगला आहे, हसताल बिंदास. जुन्या काळात पाटलाच्या मुलीचं लग्न जमत नसतं. आता जुन्या काळात पाटलाची पोरगी म्हणजे जुन्या काळात गावाचा राजा म्हणजेच पाटील होता. काय बोलावं आता, कळलं का? आणि पाटलाची लेक म्हणजे काय बरं, तिथं राजकन्यासारखा रुबाब होत तिचा. अरे पण ऐका ना, ती पाटलाची जी कन्या आहे का, मुलगी आहे का, ती होती ना गेंगानी. म्हणजे ती नाकात बोलायची. अरे पोरानो, ती नाकात बोलायची, तिला बोलता येत नव्हतं. कळलं का बघा? म्हणजे सांगायचं काय की मग त्या सुंदर होती, दिसायलाही खास होती, एकदम नक्षत्रासारखी मुलगी होती, पण तिचं जमत नसं ना. कलियुगात आता असते तर आपले कार्यकर्ते पोरं म्हणले असते, सर जाऊ द्या ना तिकडे, नका बोलताय ना, अहो न भेटण्यापेक्षा बरी ना राव. <laughs> हे लक्षात घ्या. सांगायचा मुद्दा असा आहे की जमत नव्हतं आणि मग त्या मुलगी तर गँगनी होती, म्हणजे नाकातून बोलायची, कळलं का? मग पाटलाने सांगितलं की बाबा ताई, उद्या आपल्या घरी पाहुणे येणार आहे तुला बघायला, आणि तू काय कर, पाठीमागच्या सारखी आता काही चूक करू नको, म्हणजे मध्ये मध्ये बोलू नको, कारण तुझ्या बोलण्यामुळं म्हणजे तुझ्या सौंदर्यामुळं तुला पसंती क्रमांक देतात, पसंत करतात. पण गणित असं आहे की तू बोलली की म्हणतात नको हे पोरगी यार गँगानी कशाला करता, म्हणजे असं व्हायला लागलं. दुसरा दिवस उगवला, त्या पाटलाच्या घरी एक फेटेवाला, एक टोपीवाला, एक नवरदेव आणि नवरदेवाचा हातचा, म्हणजे तुम्ही आज त्याला कलवारा म्हणता, तो कलवारा आला. आणि हे सगळे आल्याच्या नंतर ती पोरगी साडी वगैरे घालून जे काही आपल्या हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे त्या मुलीला पाहिलं गेलं, पाहण्या म्हणजे वधूपरीक्षा पूर्ण झाली. आणि झाल्याच्या नंतर पोरगी बापाने सांगितल्याप्रमाणे बोलली नाही, बोललीच नाही, मध्ये बोललीच नाही. काय हो म्हणलं, बोलायचंच नाही, आपल्या पप्पाने सांगितलं ना बोलायचंच नाही. मग आता लक्षात घ्या, ती बोलली नाही आणि नवरदेवाने मुलीकडे पाहिलं, वा वा सौंदर्यवान, वा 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 छान, अत्यानंद झाला नवरदेवाला. नवरदेवाच्या बाजूचं होतं तेही जरासा विचारात मग्न झालं, मायला माझं कधी होईल, कळलं का बघा. आता गणित आता मग जुन्या काळामध्ये मुलगी पाहिल्याच्या नंतर जेवण करून जाण्याची प्रथा होती, कारण हिंदू धर्मामध्ये अतिथी देवो भव, म्हणजे अतिथी हा आम्हाला, पाहुणा हा आम्हाला देवासारखा आहे, मग त्याचा आदरातिथ्य झालं पाहिजे, म्हणून यांना जेवण वगैरे सगळं बनवलं. पण जुन्या काळामध्ये जेवणाची पद्धत होती कढी भात आणि शिरा. ए कळलं का काय बोलतोय मी? हा, सगळे जेवायला बसले, सगळे जेवायला बसले, एकदा एकदा वाढून झालं सगळ्यांना जुन्या वाड्यामध्ये, पाटलाच्या वाड्यामध्ये. आणि नवरदेव, नवरदेवाचा बाजूचा तो हातचा म्हणजे कलवारा, त्याच्या बाजूला टोपीवाला, त्या बाजूला फेटेवाला, बुजुर्ग माणसं आणले होते दोन. आणि अर्धवट जेवण झाल्याच्या नंतर नवरदेवाचा जो हातचा आहे त्याच्या लक्षात आलं, पप्या आणि बोल ना, अरे पोरीला डबल वाढायला बोलयो. आता कसं आहे, नवरदेवाची आज्ञा म्हणजे काय बघायचंय का? तितक्यात नवरदेव म्हणला ठीक आहे पोरीला पाठवून द्या ड्रेसवर. मग आता मुलगी पुन्हा ड्रेसवर समजा ती काही घेऊन आली वाढण्यासाठी, त्यांना साडी चेंज केली, ड्रेस घालून आली. कळलं का बघा, वेगळी बघण्याची पद्धत. पण पलीकडून आली ती, सुरुवात तिने फेट्यावाल्याला दिली आणि बापाने सरळ सांगितलं होतं, दिदे अगं काही जरी झालं तर बोलायचं नाही, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. हो, तिकडून वाढली, हातामध्ये कडी आणली आणि ते वगैरे वगैरे जे काय असेल ते चमचा वगैरे त्याने ती सगळ्यांना एक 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 वाढू लागली. बोललीच नाही, तुम्हाला खायची तर खा, नसता फेकून द्या, पण नुसती घ्यायची की टाकायची. मग त्या फेट्यावाल्याला वाढली तिने, मग त्याच्यानंतर ते टोपीवाला होता त्यालाही वाढली. मग आता नीट ऐका ना, नवरदेवावर वेळ आली बरं का, नवरदेवावर सॉरी कलवऱ्यावर वेळ आली. आणि कलवऱ्यावर वेळ आल्याच्या नंतर तिने घेतली आणि डायरेक्ट टाकून दिली कडी. ती काय मध्ये बोलली नाही. पण गणित असं झालं, आता नवरदेव आहे, पसंतीच दिली, आता काय राहिलं? मग तिला मनोमन असं वाटलं की आपला होणारा सात जन्मीचा हा नवरदेव आहे ना, थोडा आग्रह तर केला पाहिजे. जुन्या काळात आग्रह जास्त करत होते. मग हिने डोक्यावर पदर वगैरे, सॉरी ते ड्रेस घालून आली होती, ते हातामध्ये जे कडी वगैरे जे काही होतं हातात घेतले, चमचा घेतला आणि नवरदेवाने तितक्यात असे दोन आडे हात केले आणि नवरदेवाला ती कडी नको होती, परंतु नवरीने जरा जास्तच फोर्स केला आणि अनमान धपक्या नव्हतं बोलायचं पण नवरी बोलून गेले, अहो घ्या ना थोडी कडी, थोडी कडी घ्या, असं म्हणल्या बरोबर <laughs> नवरदेवाच्या पटकन लक्षात आलं नाही. मात्र हातचा जो बसलेला होता कलवारा त्याने पटकन मांडीला हात लावला नवरदेवाच्या. पप्या गोळे रे म्हणला, गोळे अरे पोरगीच घ्या का ना कशाला करतो. जेवण केल्या सरळ सरळ उठून गेले. माझा मुद्दा संपला.
सांगायचा मुद्दा हा आहे की अनुनासिकामुळे म्हणजे काय, तर फक्त नाकातून बोलल्यामुळे त्या पोरीचं, त्या पाटलाच्या पोरीचं लग्न मोडलं, हे तुम्हाला मला सांगायचं होतं. पॉइंट क्लिअर झाला का बघा. तसं मग जरा या इकडं आता काही काही तिकडं जे कडीकडं बघते तर ते कडीच आलं म्हणते ते आलं माझ्या आयुष्यात. अनुनासिक आहे, त्याला अजून एक नाव पंचम वर्ण, अजून नाव परसवर्ण. किती आहेत? 5 आहेत. प्रश्न नीट ऐकून घ्या. अनुनासिकाला टिंबटिंब म्हणतात पंचम वर्ण, अनुनासिकाला टिंबटिंब म्हणतात परसवर्ण का म्हणतात? सगळे गाणे वाचतील, टेन्शन घ्यायचं नाही. हा, आणि एकूण अनुनासिके marathi व्याकरणामध्ये किती आहेत तर 5 आहेत. जमलं का इथपर्यंत सगळ्याला? हे काय दिलेत ना, काही काहीला म्हणता येत नाही, पण आता म्हणतेच जसं ना काय. मी माझ्या ऑफलाईनच्या बॅचमध्ये ना विद्यार्थ्यांना म्हणायला होतो वर्गामध्ये, वाघांनो लक्षात ठेवा. आणि काय म्हणते माहिती का, डत्राण नम डत्राण नम डत्राण नम, कशाचं डत्राण नम म्हणताच आहे ना. अरे वा, चुकून हे बघा, जर तुम्हाला म्हणता येत नसलं तर त्या पोरीसारखी इज्जत घालू नका, जाऊ द्या तिकडे मरू द्या ना. तुम्हाला कुठल्या पेपरवाला असा प्रश्न विचारणार आहे का, अनुनासिके नाकातून म्हणून दाखवा 10 क्वेश्चन घ्या, गुण घ्या म्हणणार आहे का? नाही ना. मग गपचिप लिहा ना फक्त ना गा ना ना म, त्याचे उच्चार असे आहेत, परंतु आपल्याला ते येत नाहीत, नका लोड घेऊ. वर्णमाला झाल्याच्या नंतर वर्णांची उच्चार स्थाने मी शिकवणार आहे, त्याच्यामध्ये हा भाग कोणाला कसा उच्चार करायचा येणारच आहे, टेन्शन नाही. बरं, ह्याची व्याख्या बघू ना अगोदर, चला ना. तुम्हाला अनुनासिके लक्षात राहील नाही ना, हिमेश रेशमिया लक्षात ठेवायचा. अजून बी क्लुप्ती सांगतो तुम्हाला. एका बारा जा जा आ जा जा आ जा <laughs> नाकातून म्हणतोय. ए तसं ज्या वर्णांचा उच्चार नासिकेतून, अरे मग नासिका म्हणजे काय, नाक ना, नासिकेतून होतो म्हणजे नाकातून होतो, त्या वर्णांना अनुनासिके म्हणतात. मग बघा जरासा टीप मध्ये काय लिहून दिलं मी, अनु, अनु म्हणजे काय तर पाठीमागून, नंतर नंतर बरं का. व नासिका म्हणजे काय, नाक. पेपरला येऊ नाही येऊ आपल्याला माहिती तर असलं पाहिजे ना. पुढे बघा चला, स्पर्श व्यंजनामध्ये अनुनासिके 5व्या क्रमांकाला आहेत म्हणून त्यांना पंचम वर्ण म्हणतात. आहेत का बघायचं का 5व्या क्रमांकाला बघायचं? थांबा तुम्हाला दाखवतो 5व्या क्रमांकाला. हे बघा 1 2 3 4 आणि 5. हे बघा हे ए, आणि कोणाला नाही दिसले तर कमीत कमी हे डायरेक्ट इथं 5वे दिसतंय का बॉक्स, हे अनुनासिके आहेत. मी एक प्रश्न विचारू का, अनुनासिके मृदू असतात काय? त्याचं उत्तर वहीवर लिहा तुमच्या. इथं तर ऑफलाईन असतं तर मी तुम्हाला लगेच विचारलं असतं, पण माझा प्रश्न हा आहे की अनुनासिके हे मृदू व्यंजने असतात काय? त्याचा आन्सर पाठवलं तर भारीच आहे, वाईट नाही काय. हा चालायचं का आता? अनुनासिके तुम्हाला दिसले का? मग आता अनुनासिके जर दिसले असतील तर मी आता थोडंसं पुढे जातो आणि तुम्हाला काही गोष्टी शिकवितो अजून. हा, स्पर्श व्यंजनामध्ये अनुनासिके 5व्या क्रमांकाला आहेत म्हणून त्यांना पंचम म्हणतात. अरे वा, किती खास आहे. अनुनासिकाला पंचम वर्ण का म्हणतात रे? अरे लगेच उत्तर सांगा ना, ते 5व्या क्रमांकाला आहेत. पण कुठं? वर्णमालेमध्ये 5व्या क्रमांकाला आहेत. 1 2 3 4 क ख ग घ न, कळलं का आता? आणि म्हणून मी त्याला पंचम वर्ण म्हणतोय, बाकी काय कारण नाही. चला आता पुढे चला.
बघा, मराठीत एकूण अनुनासिके 5 आहेत. बर बर बर, हे तर मागच सांगितलं, डबल आलं काय? बर येऊ द्या. परिचय व्यंजनामध्ये अनुनासिके 5व्या क्रमांकाला आहेत म्हणून त्यांना पंचमवर्ण म्हणतात. मुद्दा क्लिअर झाला. दुसरं वाचा, अनुस्वाराच्या ऐवजी, अरे हे खतरनाक आहे बरं का, परसवर्ण का म्हणावे त्याला? परसवर्ण, इकडे बघा, पर सवर्ण असं आहे बघा. काही काही म्हणतात परसवर्ण, एकच म्हणतात, एक नाही ते मध्ये दोघांमध्ये थोडा बारकी डॅश द्या ना, रेश मारा ना, परसवर्ण. मग आता ऐकताय का जरासा? अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिके घेता येतात. कोणाच्या ऐवजी कोण? अनुस्वाराच्या ऐवजी. नाही ना कळलं? ह्या टिंबाच्या ऐवजी, हे टिंब दिसतोय का टिंब, म्हणजे ह्या टिंबाच्या ऐवजी आपल्याला अनुनासिक घेता येतो बरं का वाघांनो. आणि म्हणून marathi व्याकरणामध्ये व्याकरणकर्त्याने खूप गोड सोय केली. काय बरं? किंवा अनुस्वाराच्या ऐवजी आपल्याला अनुनासिक घेता येतो ना, म्हणून आम्हाला अनुनासिकांना परसवर्ण म्हणतात. म्हणजे इतरांच्या जागेवर वापरता येतात. पर म्हणजे दुसरे, सवर्ण म्हणजे एकाच जातीसारखे, त्यांच्यासारखा वापर. ए कळतंय पॉइंट? चला पुढे चला. न न न या सर्व अनुनासिकापासून मराठीत एकही शब्द तयार होत नाही. खतरनाक पॉइंट आहे पोरांनो. एखादा शब्द मला दाखवून द्या. आता काही काही कार्यकर्ते म्हणते सर डमरू न डमरू तुझ्या डोक्यात घालायला पाहिजे, हे डमरू मधला ड आहे काय? होय रे? नाही, बिलकुल नाही. हा चला पुढे. हे बघा त्र म्हणतात बघा, बिंदास त्र म्हणतात ना का, काही येणार नाही निकडे त्र म्हणा त्याला, त्र आहे का ते? नाही ना. आता त्याचा तालव्य आणि दंत तालव्य असा उच्चार आहे, तालव्य, मग ते बघू तालव्य तिथं पुढे गेल्यावर. आणि हा बाणाचा न आहे बरं का, पुन्हा पुन्हा सांगतो, बऱ्याच जणांना नळाचा आणि बाणातला फरकच कळा नाही <laughs> म्हणून सांगितलंय. चला, न न या दोन अणु, याला कोणी ग वाङ्मयाचा ग असा पण उच्चार होतो पोरांनो त्याचा. ग न या दोन अनुनासिकांना स्वतंत्रपणे लिहिता येत नाही, त्यांना कायम कशात लिहावं लागतं सांगा मला? कायम जोडाक्षरामध्ये लिहायचं, स्वतः स्वतंत्र त्यांना लिहिता येत नाही. होतोय एक मुद्दा क्लिअर? उदाहरणार्थ हे बघा, इथं मी सगळे अनुनासिके लिहून दिलेले आहेत. इथं असा बारका विसर्ग राहिला, इथं छोटासा विसर्ग म्हणजे ऐवजी पूर्णविराम. कळतंय का बघा? तो राहिलेला आहे, तो मी दिलाय, म्हणजे काय असं पुन्हा म्हणू नका असं मास्तर चुकीचं दिलं असं काय. हा चालायचं का पुढे? चलो ओके. हे बघा आता पुढे दिलेल्या शब्दांना अनुनासिकाने, तुम्हाला आता अनुनासिके म्हणजे काय कळलं ना? नाकातून उच्चार होणे, बाकी डोकं लावणे नाही. ए जमलं का? मग आता त्याला अनुनासिके म्हणतात, म्हणजे नाकातून उच्चार होतो, असे फक्त 5च आहेत. ओके पुढे चला. दिलेल्या, ओय खतरनाक पॉइंट आहे हा, दिलेल्या शब्दांना म्हणतो हे शब्दांना, बर हा, अनुनासिकाने कशाने लिहायचं आपल्याला? अनुनासिकाने. ए चिल्लर आहे आपल्यासाठी, फक्त बारीक लक्ष द्या. खतरनाक क्लुप्ती माझ्याकडे, ती घेऊन जा माझ्याकडून.
परसवर्णाने म्हणजे पंचम वर्णाने लिहिणे. एक गुण भेटणार, एक गुण. तुम्ही कुठेही जा, राज्यसेवेत जा, नसता कंबाईन मध्ये या, नसता इकडे खाली सरळ सेवा, तलाठी, आरोग्य सेवक, ग्रामसेवक इकडे या किंवा इकडे पोलीस भरतीत या, एका वाक्यात सांगतो तुम्हाला, हा जो पॉइंट आहे कायमस्वरूपी तुम्हाला एक गुण देईन, एक. समजतंय? बर, आता ह्याचा काही नियम आहे, हे जाऊ दे तिकडे, हे नियम काय ह्याला पाठ करता रे, आणि मी आहे ना डायरेक्ट सांगतो ना तुम्हाला काय करायचं ते, त्याच्यामुळे नियम पाठ करायची गरज नाही बिलकुल. बरं, आता मग कसं करायचं ते देऊ बघायचं का आपल्याला? मग आता तुम थोडं पुढंच या डायरेक्ट. हा, आता इकडे बघा, हे आहेत स्पर्श व्यंजन, हे तुम्हाला माहिती आहेत का नाही सांगा बरं मला आता. स्पर्श व्यंजन. हा, आता पेपरवाले प्रश्न काय विचारणार आहे तो प्रश्न सांगतो. इकडे बघा, पंत असा शब्द लिहितो मी, फक्त पंत शब्द लिहिला, पुढं काही नाही. चुटकुला शब्द याच्यासाठी घेतलाय की चटकन कळन, बाकी काही नाही. आता ज्याच्या डोक्यावर टिंब आहे ना वाघांनो, म्हणजे अनुस्वार, त्या अनुस्वाराच्या पुढचं व्यंजन घ्यायचं लगेच. मग मला सांगा पुढचं कोण आहे? त. नुसतं घेऊन बघत नाही बसायचं. हे जे स्पर्श व्यंजन आहेत ना, या स्पर्श व्यंजनामध्ये शोधायचं त्याला. ह्या बघा इथं आहे, शोधलं का? आणि काय करायचं माहितीये का, तिथून डायरेक्ट सना पिरिरिरी अनुनासिक घ्यायचं डायरेक्ट. हे सगळ्याला कळलं असं गड्या इथपर्यंत. हा, मग मी ते न बाजूला घेतो आता. हा, घेतलं का? आता तुम्ही जे घेतलेलं अनुनासिक आहे ना, बघा बघा मी काय केलंय, कंडिशन समजून घ्या, मी अनुनासिकच घेतलाय, कळलं आता? आता ते नरे नळाचा जो आहे ना तो काय करायचा, फक्त ह्या तला जोडून टाकायचा. प हे न अर्ध काढायचं आणि त्या तला जोडायचा. आणि शब्द वाचताना ह्याला पंत म्हणायचं आणि ह्याला पंत नाही म्हणायचं, ह्यालाही पंत म्हणायचं आणि त्यालाही पंतच म्हणायचं, बरं का पंत, कळलं का? म्हणजे असं काही डोक्याला वापरू नका. समजलंय तुम्हाला हे मी काय केलं? हे बघा, पच्या डोक्यावर टिंब आहे, त्याच्या पुढचा घेतला, त्याच्या पुढचा इथं दिसला मला, हे इथं आहे, आणि इथंच थांबलो नाही, याच्या गटातला डायरेक्ट अनुनासिक घेतला. हे बघा अनुनासिक घेतला का नाही? आणि जो तुम्ही अनुनासिक घेतलाय का तो ह्याला जोडायचा फक्त, इथं नाही, काही काही इथं जोडीते, ह्या ह्या तला जोडायचं. ह्या बघा मी जोडून दिलाय. आता कोणताही शब्द बनवा, 1% सुद्धा अडचण येणार नाही, 1% सुद्धा. हे बघा, लिहू काय शब्द लिहू बघा बरं का, रामबा, हे रामबा, रच्या डोक्यावर टिंब आहे वाघानो, मग ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या. चला त्याच्या पुढचा भ, कुठे आहे रे भ? हा भ, भच्या गटातला अनुनासिक घ्या म, आणि तो घेतलेला अनुनासिक जो तुम्ही घेतलाय ना म, हा काय हा, आता फक्त पुढच्या भला जोडा, झाले रामबा, माझी रामबा ग. ए यार आलं का नाही आता? कोणते शब्द घ्या ना, मी म्हणतो कोणते, मी माझ्या PDF मध्ये तुम्हाला जवळजवळ 20-25 उदाहरण दिलेत ना, बिलकुल सोडवा ना निवांत, काय तकलीफ नावाचा प्रकार आहे का? हा कोणता घ्या, असं काय नाही. हे बघा पंढरपूर शब्द घेतला, पंढरपूर, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या ढ, कुठे ढ ढ ढ ढ ढ ढ ढ, हे बघा हे ढ, ढच्या गटातला अनुनासिक घ्या न, आणि तो अनुनासिक त्या ढ ला जोडा. हे बघा हे जोडला, हे घेतला न, ढ ला जोडला, झालं. दुसऱ्या शब्दात बदल करायचा नाही. झालं पंढरपूर, हा वारीत तिकडं, आणि हे नाही जमले की वारीतच जायचं. हो ते काय व्हायचं, हे जमलं का नाही? आहे ना खतरनाक क्लब ते एकदम, म्हणजे एकदमच सोपं आहे, सहज आहे. बरं मी इथं शब्द दिलेत ना राव, एवढे मोठे दिलेत आणि तिकडं का डोकं लावू. हा चला बघा, हे बघा गंगा शब्द आहे गंगा, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या ग, घेतला का? गच्या गटातला अनुनासिक सांगा मला, अनुनासिक येतो का? हा अनुनासिक आता तुम्ही बघायचं. मग आता मी हे बघा इथं हे अनुनासिक घेतलाय, पण अनुनासिकाने शब्द लिहिताना डोक्यावरचा टिंब नाहीसा होतो का बरं? कारण अनुनासिकाच्या ऐवजी मी, अनुस्वाराच्या ऐवजी मी अनुनासिक घेतलाय, दिसतोय का बघा. आणि काही वाघ इथं म्हणते गंगा, इकडे म्हणते गडगा, ह्याचा गडगा रे. आता इकडे बघा शंकर, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या क, क च्या गटामधला कोण घ्या अनुनासिक, अरे तोच येतो की रे. आणि षडकर म्हणायचं नाही, काय षडकर, शंकरच म्हणायचं बरं का शंकरे. पुढं अंधकार शब्द दिलाय, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या ध, धच्या गटातला सांगा मला त थ द ध न रे नळाचा, आणि हे न रे नळाचा फक्त त्या धला जोडायचं. ह्या बघा इथं आलाय का बघा. कंकण शब्द आहे कंकण, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या क, क च्या गटातला अनुनासिक घ्या, वाङ्मयाचा ग आणि कंकण शब्द ह्या बघा इथं वाङ्मयाचा ग आलाय का बघून घ्या. चंद्रभागा, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या the, the च्या गटातला, द च्या गटातला न रे नळाचा येणार आणि मी त्या द ला जोडणार, शब्द बनला चंद्रभागा. आला असेल ना, इतकं शिकवल्यावर यायच पाहिजे. आता गंगूबाई, नॉन मॅट्रिक गंगूबाई, इकडे लक्ष द्या रे, 10वी पास, इकडे लक्ष द्या. हे बघा, हे बघा, ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या ग. आता ग च्या गटामध्ये कोण आहे मला सांगा? ग च्या गटामध्ये अनुनासिक हा आहे का नाही? मग हा अनुनासिक फक्त त्या या या ग ला जोडायचा. हे काय इथं जोडलाय का बघा बरं? अरे ते जोडता येत नाही ना, अर्धा दंडावाला परंतु अर्धा न होऊ शकणारा व्यंजन हा फक्त पाय मोडून लिहिला जातो, जोडाक्षराचा नियम आहे हा. आणि वाघ म्हणले सर सांगू का तुम्हाला, ह्याला गडगूबाई म्हणेन मी, गडगूबाई. ए गडगूबाई, ते गडगूबाई नाहीये, समजतं का? आता बाकीची तुम्ही प्रॅक्टिस करा, भरपूर दिलेत मी, PDF मध्ये सुद्धा दिलेले आहेत. नाही कळालं तर हा व्हिडिओ जरा पाठीमागे जा, पुन्हा बघा, पाठीमागे जा, पुन्हा बघा, पाठीमागे जा, पुन्हा बघा. आणि नाहीच कळलं ना डायरेक्ट मला फोन लावून इथं ऑफलाईन या, आता दुसरा काही पर्याय नाही माझ्याकडे. चलो अरे भरपूर शब्द दिलेत रे, भरपूर दिलेत. तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता, तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता. स्क्रीनशॉट घ्या, एका वहीवर बाजूला लिहा आणि आपले बरोबर सरांप्रमाणे आलेत का ते बघा. जर आले असले तर माझा व्हॉट्सअप नंबर आहेच तुमच्याकडे, ॲपला आहात तुम्ही, मला मेसेज करा, सर मला हा शब्द जमला नाही. बहिर सर एका सेकंदात एका मिनिटात 100% तुझ्यासाठी काय पण. तू म्हण नको असं तुझ्यासाठी काय पण म्हणजे सर तुमची जमीन माझ्या नावावर करून देता. सर रे भाऊ मला थोडी राहिली आता. <laughs> हा चालायचं का? चला महत्वाचे मध्ये काय लिहून दिलंय वाचा. अरे सोपं आहे किती यार. महत्वाचे मध्ये अनुनासिकाने नासी पाहिजे इथं. अनुनासिकाने शब्द लिहिण्यासाठी आपण जो वर्ण घेतो बर का, तो वर्ण परशव्यंजनात असावा. अरे भारी हे काही काय म्हणले सर तो शिकवितो बरं का, पण डीप शिकवित नाही. अरे घेऊ ना शब्द पण घेऊन दाखवतो ना तुला, कशाला लोड घेतो. हा परशव्यंजनात असावा. परश सोडून बाहेरचे व्यंजन घेऊन अनुनासिक शब्द लिहिता येत नाही. येतो का लिहिता सांगा, येतो का? नाही नाही येणार. कस काय नाही येणार? कोणता शब्द सांगायचा, कुठला सांगा बरं तुम्ही. हा सिंह. मी सांगतो ना, तुम्ही नका सांगू. सिंह ज्याच्या डोक्या आपल्या नियमाप्रमाणे ज्याच्या डोक्यावर टिंब आहे त्याच्या पुढचा घ्या ह. चला ह हा स्पर्श व्यंजनात येतो का सांगा 25 मध्ये? नाही ना. मग हा शब्द अनुनासिकाने लिहिता येत नाही. हाय तसंच लिहायचं. काय म्हणले मग सर मी ते असं लिही ना सिंह लिहि, ते तुमचा उच्चार आहे, उच्चार लक्षात ठेवा. हा समजतंय का? आणि अनुनासिकाने शब्द लिहिण्यासाठी दिलेला शब्द हा फक्त आणि फक्त परशव्यंजनातलाच असावा. परशव्यंजनाच्या बाहेरचा जर असेल लिहिता येणार नाही. मुद्दा क्लिअर होतोय का मला एकदा क्लिअर करून सांगा. आता आपल्याला अल्पप्राण व्यंजने शिकायचे आणि त्यांची संख्या देतो बरं का इथं मी. म्हणजे काय होईल, काय होईल, गुणच मिळून जाईल आपल्याला डायरेक्ट खलासच. हा बरं, आता अल्पप्राण कसे शोधायचे त्याच्यासाठी थोडेसे आपल्याला मेहनत घ्यावीच लागणार आहे पोरांनो. आणि वर्णमाला जोपर्यंत तुम्हाला प्रॉपर लिहिता येत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या क्लुप्त्या वर्णमाला अवलंबून आहेत. आता अल्पप्राण एकूण किती आहेत? 20 आहेत. एवढंच लक्षात ठेवा, बाकी काहीच लक्षात ठेवू नका. पण व्याख्या बघा काय म्हणते, ज्या व्यंजनाच्या उच्चारामध्ये हो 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 येत नाही, आणि झाली क्लुप्ती संपली आपली, क्लुप्ती संपली, व्याख्या संपली, लॉजिक लावायचं नाही. ज्या व्यंजनाच्या उच्चारामध्ये ह येत नाही, ह येत नाही, त्याला अल्पप्राण म्हणायचं. कमी श्वास घेतात, प्राण म्हणजे श्वास, अल्प उच्चारण्यासाठी यांना श्वास कमी लागतो म्हणून. हे जमलं का? मग आता अशा व्यंजनांना नाव काय दिलंय तर अल्पप्राण व्यंजने. बरं, एकूण मराठीत अल्पप्राण व्यंजने किती बरं? एकूण अल्पप्राण व्यंजने 20 आहेत. किती आहेत? कशाला घाबरता, मी आहे ना सगळं. ओके, पाठच करून देतो, पाठच. हे बघा इथं दिलंय बॉक्समध्ये 15 आहेत, अर्धस्वर 4 आहेत आणि ळ 1 आहे. पण ते कसा ते दाखवावं लागेल तुम्हाला.
काय म्हणले आन्सर ते लक्षात येणार नाही यार माझ्या. बरं बरं, काळजी करायची आवश्यकता नाही, स्पेशल घेऊन दाखविणार मी. क, थांबा एक मिनिट, ह्याचा कलर चेंज करतो. हा, क च ट त प, क ख ग घ न, ग पण म्हणतात, च छ ज झ न, च ट ठ ड ढ न. तुम्हाला काय पाहिजे रे माझ्याकडून? अल्पप्राण एकूण 20 कसे आहेत ते पाहायचंय, बरोबर ना? हा, त थ द ध न, प फ ब भ म. चला चला पटकन पटकन. य र ल व, त्यानंतर श श स, त्यानंतर ह ळ क्ष आणि ज्ञ. चला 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 लक्ष द्या. हे बघा कोण आहे तर हे स्पर्श आहेत, स्पर्श. एकूण स्पर्श किती आहेत? 25 आहेत. मग आपल्याला अल्पप्राण पाहिजेत ना, टेन्शन मध्ये यायचं नाही. 1 2 3 4 आणि 5 असे नंबर द्यायचे बरं का वाघांनो. आणि काय करायचं, 1 नंबरचा घ्यायचा. थांबा थांबा, पेन चेंज करतो म्हणजे कलर मध्ये तुम्हाला जरा मजा येईल अजून. हे बघा, अल्पप्राण 1 नंबर घ्यायचा, 2 सोडून द्यायचा आणि 3 घ्यायचा, 4 सोडून द्यायचा आणि 5 घ्यायचा. स्पर्श व्यंजन कळलं ना तुम्हाला? मग मी जे स्पर्श व्यंजन जे बॉक्स आहे का त्या बॉक्स मधले 1 3 आणि 5, थांबा बाजूला लिहितो, 1 3 आणि 5 ह्या नंबरचे अल्पप्राण असतात. मग आता इथं मला सांगा, हे 5 हे 5 हे 5 किती सापडले रे? 15. आणि आपल्याला 20 तर पाहिजेत ना सगळे, म्हणजे अजून 5च पाहिजेत, कळलं का? आता काय करायचं माहितीये का वाघांनो, क्लुप्ती वाघांनो किती खास आहे. 1 नंबर 3 नंबर 5 नंबर विषम ठिकाणावरचे अल्पप्राण असतात. हा, किती सोपं आहे. आणि आता काय करायचं माहितीये का, सरळ खाली यायचं, मच्या खाली कोण आहे? य. लय सोपी गोष्ट आहे बघा. आणि हे चौघ घेऊन टाकायचे, खलास. मला सांगा, हे जर मी 15 आणि 4 केले तर 19च झाले, अजून एक कमीच पडला ना, नका लोड घेऊ. आता काय करायचं माहितीये का, हे तिघ जण डिलीट करायचे, हे तिघ जण सॉरी 1 2 3 हा आणि हा सुद्धा डिलीट करायचा आणि फक्त ळ घ्यायचा. झाले का 20? बघा काय काय केलं कळलं का रे तुम्हाला? जे स्पर्श व्यंजने आहेत त्यातला 1 नंबर 3 नंबर आणि 5 नंबर म्हणजे मला 15 मिळाले. त्यानंतर मी हे 4 घेतले आणि नसलं लय लॉजिक लागत तर हे 4 सोडून दिले असं म्हणा, आणि 5वा घेतला. म पर्यंत आल्याच्या नंतर पुढचे 4 घेतले, पुढचे 4 सोडून दिले आणि 5वा घेतला. झाले सगळे 20 पैकी 20 अल्पप्राण व्यंजने संपले. आता पेपरवाल्यांनी काही विचारू द्या, आम्हाला अल्पप्राण व्यंजने कळणार सर का बरं? आमच्याकडे क्लुप्ती आहे, क ची पंगत, ग ची पंगत आणि अनुनासिकाची पंगत. माझा प्रश्न असा आहे, अनुनासिके अल्पप्राण असतात काय? अरे हो, अनुनासिके मृदू व्यंजने असतात काय? हो. अवघड आहे का? एकूण अनुनासिके 5 आहेत. ते अल्पप्राण असतात? हो. ते महाप्राण नसतात? हो. म्हणजे मृदू असतात? हो. काही तर म्हणले काही बी हो, तसं नाही हा ते. चला बरं, किती सोपं, किती अजून किती सोपं, अजून काय बरं किती सोपं. हा, अवर्गीय व्यंजने म्हणजे वर्गीय व्यंजने जे प्रकार आहेत ते वर्गीय व्यंजनाचे एकूण जे 25 आहेत म्हणजे स्पर्श व्यंजन आहे. मी त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला प्रकार शिकविला कठोर, हे बरं का वाघांनो, ते 13 आहेत. त्यानंतर 2ला शिकविला मृदू, ते एकूण 37 आहेत आणि व्यंजन विचारले ते 21 आहेत. आणि नंबर 3ला शिकविलं अनुनासिके, म्हणजे जे नाकातून उच्चारले जातात ते 5 आहेत. म्हणजे वर्गीय व्यंजनाचा विषय आपला पूर्णतः संपलेला आहे. आता 25 झाले, आपल्याला 34 बेरीज मारायची. आता अवर्गीय व्यंजनाची संख्या 9 आहे. कधी कधी होतं वर्गीय व्यंजनाची संख्या किती? 25. आणि अवर्गीय व्यंजनाची संख्या किती? 9. 25 अधिक 9 34. मी तुम्हाला 25 एकदम क्लिअर शिकवलेत. आता अवर्गीय व्यंजने जे आहेत पुढचे जे 9 आहेत ते मी तुम्हाला एकदम व्यवस्थित शिकवितो, पण मात्र पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.